पुसद येथील बोलेरो चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना नागपूर येथून केले अटक. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे दयानंद शिवाजी जाधव, राहणार रामनगर पुसद यांच्या मालकीची बोलेरो चारचाकी वाहन क्रमांक एम एच सव्वीस व्ही चार पाच शून्य सात पांढऱ्या रंगाची चोरीला गेली होती आणि त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे तक्रार दिली होती. त्या तक्रारीवरून अपराध क्रमांक चारशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा व चोरी गेलेल्या बोलेरो चारचाकी वाहनाचा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या अधीनस्थ पथकाकडून शोध घेण्यात आला असता गुन्ह्यामध्ये आरोपी क्रमांक एक संजय बाबूलाल बिनकर, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार गिट्टी खदान, सुरेंद्रगड, नागपूर. आरोपी क्रमांक दोन मोहम्मद सज्जाद शेख मोहम्मद अलीम, वय तीस वर्षे, राहणार कुंदनलाल गुप्तानगर, नागपूर यांनी सदर बोलेरो वाहन पुसद येथून चोरी करून नागपूर येथे घेऊन जाऊन सदर वाहनाचे स्पेअर पार्ट वेगवेगळे सुटे केले. नमूद दोन्ही आरोपितांना विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याच्या संबंधाने विचारपूस केली असता दोन्ही आरोपितांनी सदर वाहन चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यामुळे त्यांना नमूद गुन्ह्यात अटक कार्यवाही करण्यात आलेली आहे. बोलेरो वाहन चोरीच्या गुन्ह्यातील अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन आरोपी निष्पन्न करून त्यांची अटक कार्यवाही कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसद यांच्या अधीनस्थ पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक उईके, पोलीस उपनिरीक्षक काळे, पोलीस हवालदार पंकज पातुरकर, पोलीस अंमलदार सचिन राऊत, सौरभ लोखंडे, नरेश नरवाडे, पराग गिरनाळे, कल्पना रबडे यांनी सदरची कारवाई केली आहे.